तर मित्रांनो, manojjarange Patil हे उपोषणाला बसल्यात मुंबईमध्ये. तर त्यावर एक कविता आहे, कविता ऐका. कविता अशी आहे की आरक्षण मागतो उपाशी राहून, आरक्षण मागतो उपाशी राहून, हैदराबाद गॅझेट लागू करा म्हणून. आरक्षण मागतो उपाशी राहून, हैदराबाद गॅझेट लागू करा म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. मित्रांनो, छगन भुजबळ लय करीत होता घोळ, छगन भुजबळ लय करीत होता घोळ, पाटलांचा करीत होता खेळ. छगन भुजबळ लय करीत होता घोळ, पाटलांचा करीत होता खेळ. त्याचा आता नाही ताळमेळ, तो कुठे गेला काही माहित नाही. त्याचा आता नाही ताळमेळ, आता त्याचं कुठे गेलं डोळं, आता त्याचं कुठे गेलं डोळं, आता दुसरेच करतेत मोठे मोठे डोळं. आरक्षण मागतो उपाशी राहून, आरक्षण मागतो उपाशी राहून, हैदराबाद गॅझेट लागू करा म्हणून, हैदराबाद गॅझेट लागू करा म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. शरद पवारानं पाटलांना केला फोन, शरद पवारानं पाटलांना केला फोन, आरक्षण माग म्हणून, आरक्षण माग म्हणून, अख्ख्या महाराष्ट्रानं दिला त्यांना मान, अख्ख्या महाराष्ट्रानं दिला त्यांना मान, कुणबी दाखला दिला नाही म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. मित्रांनो, आरक्षण मागतो उपाशी राहून, आरक्षण मागतो उपाशी राहून, हैदराबाद गॅझेट लागू करा म्हणून, हैदराबाद गॅझेट लागू करा म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. सरसकट आरक्षण, सरसकट आरक्षण त्यांनी केलं असं मागणं, सरसकट आरक्षण त्यांनी केलं असं मागणं, अडवून धरलं हाके साहेबांना, अडवून धरलं हाके साहेबांना, आरक्षण भेटणार नाही म्हणून, आरक्षण भेटणार नाही म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून, उपाशी राहून आरक्षण मागतो उपाशी राहून, हैदराबाद गॅझेट लागू करा म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. मित्रांनो, पाटलांचे काय सांगू गुण, पाटलांचे काय सांगू गुण, एवढा कठोर परिश्रम करून, एवढा कठोर परिश्रम करून मुंबई केली जाम, एवढा कठोर परिश्रम करून मुंबई केली जाम, आता सरकारला फुटला घाम, आता सरकारला फुटला घाम, कुणबी दाखला दिला नाही म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. मित्रांनो, आरक्षण मागतो उपाशी राहून, आरक्षण मागतो उपाशी राहून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. मित्रांनो, अरे फिरवा चौकट फोन. मित्रांनो, फिरवा चौकट फोन, सरकारनं उत्तर दिलं नाही म्हणून, फिरवा चौकट फोन, सरकारनं उत्तर दिलं नाही म्हणून, आता याला जबाबदार कोण? आता याला जबाबदार कोण?